नमस्कार, Madhuri's Recipe पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज मी आमच्या गावाकडच्या पद्धतीने जे मुलं शेतामध्ये जाऊन पार्टी करतात, ज्यांना नॉनव्हेज आवडत नाही ते अशी व्हेज बिर्याणी करून खातात, तेच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथे मी 3 वाटी बासमती तांदूळ घेतला आहे लांब दाण्याचा आणि हा आपल्याला स्वच्छ धुवून काढायचा. आता इथं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि यातलं पाणी काढून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आणि हा तांदूळ आपल्याला 10 मिनटं असाच भिजत ठेवायचा. आता इकडं कुकर गरम झालं आहे, तेल घालते, 2 चमचे जिरं घालायचं आणि इथं मी काही खडे मसाले घेतले, तेजपत्ता, चक्रफूल, जावित्री, 2 लवंग, 2 इलायची आणि दालचिनी. आणि हा आता खडे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता इथं खडे मसाले परतले की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि 8 ते 9 हिरव्या मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहे. आता मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला असा पातळ स्लाइस केला कांदा घालायचा आहे. तर इथं 2 मोठाले कांदे मी असे स्लाइस करून घेतले आहे आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक चिरलेला बटाटा घालायचा आहे. मी तर साल काढलेलं नाही, तुम्ही हवं तर सालही काढून घेऊ शकता. आता याला मिक्स करायचं आणि यामध्ये घालायची 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा गरम मसाला आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. अगदी गावाकडं जसे शेतामध्ये बसून मुलं बिर्याणी बनवतात तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आवडली तर नक्की ट्राय करा. यामध्ये एक पिकलेला टोमॅटो घालायचा. तुम्ही पातळ काप करूनही घेऊ शकता किंवा असे चौकोनी कापू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे चांगलं मिक्स झालं आहे. यामध्ये मीठ घालायचं, अंदाजानुसार मीठ घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
आणि याला 1 मिनिटभर शिजवून द्यायचं. आता याला तेल सुटायला लागलं, यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं. तर इथं मी मोजून वाटीने 3 वाटी तांदूळ घेतला, तर आपल्याला 6 वाटी गरम पाणी घ्यायचं. तांदळाच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाणी गरमच पाणी घालायचं. आता पाण्याला उकळी यायला लागली, यामध्ये 2 चमचे बिर्याणी मसाला घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा. आता आपल्याला भिजवलेला तांदूळ घालायचा. आणि ह्या कुकरमध्ये बरोबर 3 वाटी तांदूळ बरोबर बसतो आणि याला उकळी येऊन घ्यायची. आता यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी 10 मिनिटातच आपली ही बिर्याणी तयार झाली आहे. पाणी आधीच गरम केलेलं होतं आणि तांदूळ भिजवलेला होता, त्यामुळे फक्त 10 मिनिटातच ही बिर्याणी बनवून तयार आहे. कशी वाटली मग बिर्याणी? आता बिर्याणी म्हटलं तरी बरंच असतं, वरतून कांदा असतो, दम दिला जातो, पण इथे अगदी गावाकडं मुलं शेतामध्ये जाऊन अशी पार्टी करतात आणि अशी ही साधी सोपी बिर्याणी बनवून खातात. खूप टेस्टी लागते. आवडली तर एकदा नक्की ट्राय करा, खूप अप्रतिम लागते. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.